Hi everyone, welcome back to my channel, welcome back to my another vlog video. So guys, आज आहे 15 जानेवारी, म्हणजेच की मकर संक्रांत आहे. आपला नवीन वर्षातला पहिला सण आहे. सो येस, सुपर एक्सायटेड. आणि यावेळेला कसं आहे ना, 14 जानेवारीला मकर संक्रांत नाही आहे, 15 जानेवारीला आहे. तर ॲक्च्युली माझ्याकडे असा प्रॉब्लेम झाला आहे की माझ्याकडे कॅलेंडरच नाही आहे. तर मी आपलं सहज पप्पांना वगैरे, म्हणजे आई पप्पांना विचारलं घरी की मकर संक्रांत आहे, 13ला भोगी आहे ना? तर पप्पा मम्मी बोलायला लागले, अगं नाही, यावर्षी 14ला भोगी आहे आणि 15ला मकर संक्रांत आहे. मी म्हटलं, अरे यार, thank God मी विचारलं, अदरवाईज तर मी दरवर्षीप्रमाणेच म्हणजे 14ला मकर संक्रांत सेलिब्रेट करणार होती, म्हणजेच की घरी जे काय आपण करू ते. तर पप्पा सेड की नाही म्हणून की यावेळेला 15ला मकर संक्रांत आहे. मी म्हटलं ओके, ठीक आहे. म्हटलं बरं झालं विचारलं ते. आणि <laughs> कॅलेंडरचं असं की माझ्याकडे या वर्षाचं कॅलेंडरच नाही आहे अजून पण. आता कधी इंडियात जाणं होईल तेव्हा मी घेऊन येईन, किंवा इकडच्या इंडियन स्टोअरला भेटलं तर मी नक्की ट्राय करीन घेऊन यायला, कारण का कुठले सण वगैरे काय कळतच नाही नाहीतरी. कारण का आता सगळे मार्चमध्ये होळी वगैरे आहे, तर मग ते थोडंसं समजायला मला कॅलेंडर लागणारच आहे. एनिवेज, या सगळ्या गोष्टी ठीक आहे. पण गाईज, आज खरंच मकर संक्रांत आहे आणि आज बरोबर ना US हॉलिडेसुद्धा आहे. म्हणजे इकडे बँक हॉलिडे आहे, म्हणजे बँक्स, कॉलेज, स्कूलला सुट्टी आहे. त्याच्यामुळे दोन्ही मुलं आज छान झोपली आहेत आणि आता 8:45 वाजले सकाळचे. आणि शैलेश ॲज युजल ऑफिसला गेले आहेत, कारण का आज मंडे आहे. सो असं सगळं रुटीन आहे. तर बस आज मकर संक्रांत स्पेशल पण मी आज बनवणार आहे पुरणपोळ्या. आणि कालच मी पुरण वगैरे रेडी करून ठेवलं होतं. म्हटलं आज घाई वगैरे नको आणि म्हणून म्हटलं पुरणपोळ्या बनवूया. आणि जेवणसुद्धा आज जरा स्पेशल बनवते, म्हणजे छोलेची भाजी, पुरी आणि माझ्याकडे आमरसचं एक पॅकेट आहे, मी इंडियन स्टोअरमधून घेऊन आली होती. तर पुरी, आमरस, छोलेची भाजी आणि राईस आणि पुरणपोळ्या तर आहेतच. सो असा मेन्यू मी ठरवते आहे आणि ठरवलाच आहे मी, कालपासूनच मी माइंडमध्ये चालू होतं की हे बनवेन वगैरे. आणि अदरवाईज अजून मी इथे काय करणार अजून? तर खरंच इंडियाची खूप आठवण येते, कारण का मकर संक्रांत म्हटल्यावरती छान टेरेसवरती जाऊन पतंग उडवणं, परत एकमेकांकडे हळदी कुंकू वगैरे हे असतंच. सो या सगळ्या गोष्टी खरंच खूप आठवण येते. यावर्षी माझं फर्स्ट मकर संक्रांत आहे जे मी इकडे सेलिब्रेट करणार आहे. सो म्हटलं तिळाचे लाडू वगैरे आमच्याकडे कोणाला एवढे खास आवडत नाही, तर म्हटलं की गुळाचा पदार्थ म्हणून पुरणपोळ्याच बनवूया. सो पुरणपोळ्याच आज मी रेडी करणार आहे. तर पुरण वगैरे मी आता फ्रीजमधून काढून ठेवलं, पीठ वगैरे मळून ठेवलं आहे. तर म्हटलं की थोडंसं पीठ मळून घेतलं की कसं एकदम सॉफ्ट होतात पुरणपोळ्या, म्हणून मग पुरणपोळ्या मी आता बनवते आणि पहिला आधी देवाला दाखवते आणि मग मी ब्रेकफास्ट पण आज पुरणपोळीचाच करणार आहे आणि मुलांना पण पुरणपोळीच देणार आहे. हळू बोलते आहे because दोन्ही मुलं तिकडे झोपली आहेत आणि तर आवाजाने उठतात आणि मग त्यांच्याच मागून माझा पूर्ण दिवस जातो. आणि आज दोघं पण घरी आहेत तर एवढी मस्ती असणार आहे काही विचारू नका. अजिबात दोघांचं पटत नाही, एकमेकांच्या गोष्टी एक त्यांना हव्या असतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता पटकन पुरणपोळ्या बनवते, 2-3 बनवते आमच्या तिघांपुरती. शैलेश दुपारी येतील त्यांच्यापुरती पण एका दुसरी बनवून मग मी नंतर त्यांना सर्व करेनच. सो असा सगळा प्लॅन आहे. तर येस, चला मग डायरेक्ट किचनमध्ये. सो गाईज, हे मी काल पुरण बनवून ठेवलं होतं. सो जो काळा गूळ असतो ना, त्याने मला काळा गूळ मिळाला यावेळी, कोल्हापूरचा गूळ इंडियन स्टोअरला. सो त्यानेच मी हे बनवलं आहे. चण्याची डाळ आणि आपला गूळ याने मी पुरण बनवून घेतलं. आणि आताच मी पीठ पण सकाळी भिजवून घेतलं. सो हे आहे पीठ, जे फक्त मैदा मी 1 कप घेतला आणि 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलं. सो पीठ असं मी भिजवून ठेवलं होतं. आणि छोलेची भाजी करायची आहे, तर मग मी रात्रीच काल हे छोले पण भिजत घातले होते. सो सगळं प्री प्लॅन आहे. तर आता बस फक्त लागायचं आहे कामाला. तर आता पहिला मी पुरणपोळ्याच बनवून घेते आणि पहिला देवाला दाखवते. सकाळी पूजा वगैरे झाली आहे, बस आता पुरणपोळीचं नैवेद्य त्यांना दाखवते आणि मग मी सुद्धा ब्रेकफास्ट करून घेते. So yes. So guys, पुरणपोळ्या वगैरे बनवून झाल्या आणि बरोबर त्या पिठामध्ये माझ्या 8 पुरणपोळ्या झाल्या आणि मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या because of इकडे देवांश उठलेला आहे. देवांश हाय कर सगळ्यांना बेटा. येस. तर मग तो उठला तर म्हटलं की आता 8च पुरणपोळ्या मी झाल्या तसं मी करून घेतल्या आणि मग शैलेश पण दुपारी येऊन थोडं खातील आणि आणि याला पण आता एक घेऊन बसली आहे इकडे आणि देवाला नैवेद्य केला. तर बस आता हा उठला आहे, तर याच्याच मागून मागून याला जवळजवळ आता मला अर्धा पाऊण तास लागेल पुरणपोळी भरवायला, because खायला फार तो स्लो आहे, त्याला खूप कंटाळा येतो खाण्यापिण्याचा. पण त्याला मी जबरदस्तीने भरवत असते की काहीतरी खा खा, हेल्दी खा. अदरवाईज त्याला कुकीज वगैरे खूप आवडतात खायला, पण म्हटलं की ॲज अ हेल्दी म्हणून त्याला म्हटलं पुरणपोळीच भरवते. आणि सकाळचं तो चपाती वगैरेच खातो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता याला पण भरवते, मी पण ब्रेकफास्ट करून घेते आणि मग लागते जेवणाला. जसं की तुम्हाला माहितीच असेल की शैलेश दुपारी जेवायला येतात. सो त्यांच्या यायच्या आधी मला सगळं आटपायचं आहे. So yes. तर गाईज, आता माझं जेवण ऑलमोस्ट होत आलं आहे आणि आता 11:30 वाजले आहे. तर एकीकडे ही भाजी तयार आहे कुकरला, एकीकडे मी कुकरला या दुसऱ्या कुकरला भात लावला आहे आणि इकडे मी या पुऱ्या आता हे करून घेतल्या आहेत, लाटून घेतल्या आहेत आणि बस आता त्या तळायच्या आहेत. आणि देवांश मगाशी जसं मी अर्धी तयारी केली भाजीच्या, वाटणाची वगैरे, कांदा टोमॅटो वगैरे सगळं मिक्सरला फिरवलं आणि त्याने पण अर्धीच पुरणपोळी खाल्ला आणि मग तो क्रँकी झाला एकदम, त्याला झोपच येत होती, त्याला अजिबात आज मूडमध्ये नव्हता. अदरवाईज तो खेळत राहतो किंवा मोबाईल वगैरे बघत राहतो, पण आज मग तो कंटाळा आला, मग त्याला परत आता मी झोपवलं आणि परत मी किचनमध्ये आली आणि मग आता हे सगळं करायला घेतलं. सो कधी कधी त्याचा मूड नसला की तो अजिबात राहत नाही, त्याचं असं असतं की मी बसून राहावं त्याच्याबरोबर. सो या सगळ्या गोष्टी चालू असतात. तर मग तेच आहे, आता फक्त बस बनवायच्या आहेत. सो बस, आणि मग जेवण रेडी आहे. तर तेल ऑलरेडी तापलं आहे, तर पटापट आता पुऱ्या बनवून घेते. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि हल्ली आजकाल शैलेश पण 12 वाजता वगैरे पण येतात. पहिला 12:30ला यायचे, आता 12 वाजता येतात. कधी कधी त्यांची 12:30ची मीटिंग वगैरे असते, तर मग लवकर येतात. तर मग मला सेफ साईड 12 वाजता जेवण रेडी ठेवावं लागतं. आणि प्रिशासुद्धा उठली आहे, ती उठली आहे, ती त्या बेडरूममध्ये बसली आहे. ती थोडासा स्वतःचा टाईम घेते, अदरवाईज देवांश उठला की मग दोघांची मस्ती मस्ती चालू असते. सो येस गाईज, असंच असतं नेहमीचं रुटीन. अगदी तो झोपला की मला पटापट पटापट त्या वेळेमध्ये सगळं आटपायला लागतं, अदरवाईज मग खूपच लेट होऊन जातं सगळ्या कामांना वगैरे. सो प्रिशा उठली आहे, जसं की मी बोललीस, तर तिला आता पुरणपोळी पाहिजे ना पप्पी?
हो.
आणि आंघोळ कधी करणार आहे?
नंतर करते खायला.
हा, आज हॉलिडे आहे म्हणून तिचं सगळं आरामात चाललं आहे. आता ती मस्त उठली आहे, आता मस्त पुरणपोळी घेते. ती पण त्या डब्यामध्ये ते घेशील?
ओके.
हां. तर इकडे लंच रेडी आहे. ही आहे छोलेची भाजी आणि मस्त तर्री आली आहे याला.
आणि ह्या आहे राईस, या आहेत पुऱ्या आणि या आहे सकाळच्या पुरणपोळ्या. आणि जे मी मगाशी बोलत होती, माझ्याकडे आहे मँगोचा रस, तो आहे हा केसर मँगो पल्प आणि हा दीप ब्रँडचा आहे. सो हे मस्त पुऱ्यांबरोबर आता एन्जॉय करता येईल. सो असा आहे आजचा लंच, Makar Sankranti special. तर गाईज, तुमच्याशी बोलता बोलता मला इंडियातून फोन आला बहिणीचा आणि तेवढ्यातच शैलेशसुद्धा आले आहेत. तर आता बस जेवायलाच बसायचं आहे. मागे डायनिंगला सगळं जेवण आणून ठेवलं आहे. तर चला बसूया ना. चलो चला. कसं झालं जेवण?
चांगलं झालं आहे, मस्त झालं आहे. कॉम्बिनेशन चांगलं वाटतंय जरा.
मँगो रस आणि पुरी आणि छोलेची भाजी वगैरे ना.
हम्म. हम्म.
तुझ्या कसं झालं आहे?
मस्त झालं, मला खूप आवडलं.
काय आवडलं तुला?
मँगो म्हणजे की आमरस आणि पुरी.
आणि पुरणपोळी कशी झाली?
मस्त झाली, मला खूप छान आहे.
सो खरंच खूप मस्त झालं जेवण आणि छोलेची भाजी, पुरी आणि आमराचं कॉम्बिनेशन तर मस्तच वाटतंय ना शैलेश?
हो.
खूप छान झालं.
मी पुरणपोळी पण खाल्ली, मस्त झाले.
छान झालं. पुरणपोळ्या पण छान झाल्या त्याचं. आणि हा जो केसर मँगो पल्प आहे ना, आणि टेस्ट पण छान आहे ना शैलेश त्याची, एकदम अशी गावच्या आंब्यांसारखी छान आहे.
हम्म.
आम्ही पण फर्स्ट टाईमच आणलं, पण मस्त आहे. तर गाईज, शैलेश वगैरे आताच गेले ऑफिसला, म्हणजे आता म्हणजे झाला बराच वेळ, एक 10-15 मिनटं तर झालीच. आणि बस आम्ही जेवलो वगैरे. आणि खरंच तो जो मँगो पल्प होता खूप छान होता. जर आपल्या इथे कुठे मिळत असेल, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा आमरस आणि पुरी. आणि खूप छान अगदी रिअल मँगोचा पल्प वाटत होता. मे बी असू पण शकतं because taste तर त्याची तशीच होती. मी स्तुती करते भरपूर because खरंच खूप छान होतं म्हणून. तर मजा आली एकदम आज ते मँगो पल्प आणि पुरी खायला आणि भाजी. तर बस गाईस, आणि आता अजून देवांश उठला नाही आहे, तो झोपलाच आहे. आता तो कधी उठतो आहे माहिती नाही. आणि आता आराम वगैरेच बस आता करायचा आहे. भांडी तर मी डिशवॉशरला लोड केली, ती तर डायरेक्ट संध्याकाळीच मी त्याला मशीन चालू करणार. आणि प्रेशा आतमध्ये ड्रॉइंग करते आहे. आणि बस गाईस, आजचा मकर संक्रांती मी अशाच प्रकारे सेलिब्रेट केली, अगदी साधंसं सिम्पलसं. बाकी तर इकडे अजून काही करू शकतच नाही. तर हेच आहे गाईस. आणि आजचा ब्लॉगसुद्धा मग मी आता इकडेच एंड करते because आता तेच आहे, देवांश उठला की त्याला भरवायचं आहे आणि मग नंतर संध्याकाळी त्याची आंघोळ वगैरे, that's it. बाकी आम्ही कुठे बाहेर वगैरे पण जाणार नाही आहोत because Monday आहे. मंडे टू ॲटलिस्ट थर्सडेपर्यंत तरी असं शेड्यूल एकदम असं घराघरातच असतं, म्हणजे आम्ही कुठे बाहेर पडतच नाही. आणि फ्रायडेला वगैरे संध्याकाळचं थोडं बाहेर वगैरे निघतो. तर म्हटलं की आजचा व्लॉग मग मी आता इकडेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटलं? मी माझं मॉर्निंग टू आणि देवांश पण उठला. सो येस, आता तर आराम पण करायला भेटणार नाही. सो आजचा ब्लॉग मी आता इकडेच एंड करते. मी माझं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं अँड I hope तुम्हाला हे आवडलं असेल. आवडलं असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि भेटते तुम्हाला अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye. Bye कर सगळ्यांना.
बाय.
<laughs> तू आता मम्मम करणार ना? मम्मम करणार ना तू? नाही करणार मम्मम? मम्मम मम्मम, मला किशी दे पहिला, मला किशी दे. नाही देणार का? मग सगळ्यांना बाय करू के बाय.
बाय.
<laughs> चलो बाय.
बाय.